महावितरण, पारेषण, निर्मिती या तीनही वीज कंपन्यांमधील विविध मार्गाद्वारे वाढत चाललेले पॅरलल लायसन्सी आणि खाजगीकरणाच्या विशेष महाराष्ट्र वीज कामगार महासंघ वतीनं वीज भवन नाशिकरोड येथे निदर्शने करून सभा घेऊन महाराष्ट्र शासन, वीज मंडळ यांच्यावर घोषणाबाजी करण्यात आली.
और कंप्यूटर लेके और जोर जोर से, और जोर जोर से, और जोर जोर से, अरे उस शासन पे, अरे उस शासन पे, अरे उस प्रशासन पे, अरे उस शासन, जोर जोर से.
महावितरण कंपनीमध्ये भांडवलदारांच्या माध्यमातून जे खाजगीकरण करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे, या धोरणाच्या विरोधात निषेध करण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर सर्व झोन समोर ह्या निषेधद्वार सभा आयोजित केलेल्या आहेत. नुसत्याच महावितरणच्या संदर्भातला हा विषय नाही, तर महानिर्मिती आणि पारेषणच्या संदर्भामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे एकतर्फी आणि खाजगीकरणाचे निर्णय हे शासन या ठिकाणी घेत आहे. अनेक वेळेला चर्चा होऊन सुद्धा या विषयाच्या संदर्भामध्ये शासन आणि कंपन्याचं प्रशासन हे व्यवस्थित असा निर्णय हा त्या ठिकाणी घेत नाही आणि म्हणून कामगार महासंघाने या ठिकाणी रस्त्यावर उतरून या निषेधद्वार सभांचं आयोजन केलेलं आहे. याही पुढे या निषेधद्वार सभांचा जर नीट असा परिणाम किंवा अशा पद्धतीची नोंद जर शासनाने आणि प्रशासनाने घेतली नाही, तर पुढे भविष्यात याही पेक्षा तीव्र आंदोलन करून महाराष्ट्र शासन आणि वितरणचं प्रशासन यांना निषेध नोंदवून कामगार महासंघ अशा प्रकारचं आंदोलन भविष्यामध्ये या ठिकाणी उभं करणार आहे.
जे डाव्या आघाडीचे जे लोक आहेत, त्यांनी जो मागच्या वेळेस जो संप पुकारला होता, पूर्ण भारतभर तो संप होता आणि काही आपल्या कामगार संघटनांनी त्यामध्ये भाग घेतला होता. परंतु कामगार महासंघ ज्यावेळेस संपात उतरत नाही, त्यावेळेस संपाची अवस्था कशी असते आपण हे निश्चित बघितलेलं आहे. अतिशय पंचर संप झाला तो. पण म्हणून आमच्या कामगार महासंघाची काय ताकद असते हे समोरच्यांना पण कळालेलं आहे आणि वरती सरकारला पण आणि प्रशासनाला पण कळालेलं आहे. आपण
या बारसे नाशिक, मालेगाव आणि नगरमधून मोठ्या संख्येनं आपले पदाधिकारी आणि सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, मी मालेगाव सर्कलच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला आश्वासित करू इच्छितो आणि महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या शीर्ष नेतृत्वालाही या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र वीज कामगार महासंघ म्हणून आपण भूमिका घ्याल, त्या त्या भूमिकेचं अनुपालन करत ज्या ज्या वेळेस महाराष्ट्र वीज कामगार महासंघाची आंदोलनाची भूमिका राहील, त्या त्या वेळेस महाराष्ट्र वीज कामगार महासंघ मालेगाव सर्कल म्हणून आम्ही सदैव पुढे राहू आणि एका मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आम्ही आपला लढा लढण्यास सज्ज राहू.
यावेळी प्रदेश वित्तमंत्री Ravindra Kakade, Anil Ahire, RL Kulkarni, Rajendra Kshirsagar, Harshal Kate, Bhaskar Sonawane, Ganesh Kumbhare, Lalit Deore, Shrikrishna Bade, Raju Pathan, Sunil Patil, Dinesh Joshi, Nilesh Wani, Nilesh Joshi, Mahesh Shinde, Ravindra Shinde, Rajendra Shelke, Atul Vaidya, Vasant Rathod, Milind Malpure, Bapu Metkar, Rakesh Pagar, PG Suryavanshi, Krishna Dange, Ravindra Dawange, Dinesh Shinde, Bhausaheb Kandekar, Ganesh Maknor, Dilip Jadhav, Dinesh Ahir, Ajay Pagar, Shraddha Joshi, Yogita Tungar, Pandurang Handge, Amol Abhale, Sachin Patil, Vishal Deshmukh आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.